कधीही विसरणार नाही. हे माझं वक्तव्य नाही, दीपक केसरकरांचं उत्तर आहे. आज काय पांग फेडतोयस, आज काय पांग फेडतोयस, जाईल तिथं गद्दारी करतील, जातील तिथं गद्दारी करतील. तिसरा एक विषय या ठिकाणी सांगतोय. सातत्याने निवडणुका आल्या की राणेसाहेब माझ्या मुलीच्या हॉस्टेलवरती गुंड फाटकांचे पाठवत आहेत. हे माझं नाही सांगत, याच ठिकाणी दीपक केसरकरांनी सांगितलेलं वाक्य आहे. सगळी लाज शरम सोडली, घरच्या व्यक्तींना पण राजकारणाच्या डावावरती लावताना लाज वाटली नाही. अरे शर्मेची बाब ज्या ठिकाणी, परंतु आज तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या मुलीच्या हॉस्टेलवरती ते जर गुंड पाठवत होते हे सत्य होतं की असत्य, की राजकारणासाठी केलेले एक राजकारणासाठी वापरलेले एक कुंभांड होतं, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. याच ठिकाणी दुसरा या ठिकाणी एक विषय या ठिकाणी मांडतोय. अनेक ते नेहमी सांगतायत की वडीलोपार्जित जमीन मी विकून मी माझी सात पिढ्यांची श्रीमंती. होय बाबा, तुझी सात पिढ्यांची श्रीमंती, कुठची जमीन वडीलोपार्जित विकली आणि सांगा या ठिकाणी राजकारणासाठी ज्या ज्या जमिनी घेतल्या त्या तुम्ही विक्री खरेदी विक्रीसाठी घेतलेल्या होत्या आणि त्या विकल्या असतील, व्यवसाय म्हणून तुम्ही विकल्या. आज राजकारण दीपक केसरकर करतायत ते फक्त आणि फक्त व्यवसायासाठी, आणि व्यवसाय राजकारण हा त्यांनी व्यवसाय मानलाय, अन्य व्यवसाय त्यांनी केलेला नाही. आज पन्नास खोक्यांचा पुरावा द्या म्हणून तुम्ही सांगताय, पुरावा देतोय. आज तुमच्या घराकडे बत्तीस एसी बसले आहेत, बांधव नाही का, बत्तीस एसी कुठच्या पैशातून बसवल्यात, त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. आज आंबोलीच्या रेस्ट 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 हाऊसचं आज आज आंबोलीच्या रिसॉर्टचं काम चालू आहे. जे वीस वर्ष रिसॉर्टचं काम बंद होतं ते आज कुठच्या पैशातून करताय त्याचे उत्तर तुम्हाला द्यावी लागतील. गोविंद चित्र मंदिर तुमचं बंद होतं, त्याचं रिनोव्हेशन मोठ्या प्रमाणात करताय, त्याची उत्तरं द्यावी लागतील. करोना काळामध्ये तुम्ही येऊ शकला नाहीत, करोना काळामध्ये तुम्ही कोणाला मदत करू शकला नाहीत आणि विचारताय उद्धवजी अडीच वर्षामध्ये कुठे कोणाला भेटले नाहीत, मग तुम्ही वा तुम्ही कुठे होताय त्याची उत्तरं पण तुम्हाला द्यावी लागतील. अडीच वर्षाच्या काल कार्यकाळामध्ये करोना काळामध्ये दीपक केसरकर कुठच्या आपल्या मतदारसंघामध्ये फिरले नाहीत, हेही सत्य तेवढंच आहे. आणि जे आज रस्तो रस्तीमध्ये पैसे तुम्ही वाटताय, मंडळांना मोठ्या प्रमाणात मदत करताय, ते कुठच्या व्यवसाय करून आले पैसे तेही तुम्हाला सांगावं लागेल. आणि त्याची सगळी प पन्नास खोक्यांची उत्तरं याच्यातूनच मिळतील असं मला वाटतं. तिसरा प्रश्न या ठिकाणी मी घेतोय. थंड दशोधात आहेच, बबन साळगावकर आपले मित्र आहेत म्हणून सांगायचं आणि केसाने गळा कापायचा.
मुंबई गोवा हायवे जो या ठिकाणचा रोजगाराचा विषय आहे, गेल्या पंधरा पंधरा वर्षामध्ये आणि राजकारणाच्या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी अनेक आश्वासनं दिलीत. आश्वासनं देत असताना त्यांनी रोजगाराचा प्रश्न प्रमुख मानला आणि सांगितलं होतं की तरुणांना रोजगार देऊ. बांधवांनो, आज आमच्या या भागामध्ये कुठचाही रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही. आमच्या तरुणांना गोव्यामध्ये जाऊन रोजगारासाठी रोज जावं लागतं. असंख्य तरुण त्या अपघातामध्ये जात आहेत. माझ्या बाजूचे दोन तरुण अपघातामध्ये गेलेत, अपघातामध्ये गेले आणि त्या अशा पद्धतीनं ह्या भागाचा विकास त्यांनी करू शकले नाहीत. परंतु बांधवांना एकच या ठिकाणी सांगेन की गेल्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणच्या अनेक विषय सत्तावन्न शहरातील सत्तावन्न कोटीची जी नळपाणी योजना होती शेवटपर्यंत त्यांनी विरोध केला, परंतु नळपाणी योजना या ठिकाणी होऊ शकली नाही. जिमखाना मैदानची दोन्ही मैदानं ही मैदानं बांध बांदा शहरवासियांची इच्छा होती की जे तालुका क्रीडा केंद्र हे बांधायला हवं असं त्यांचं मत होतं, परंतु ते आपल्या हट्टापायी हे सावंतवाडी त्याचं काम सुरू आहे. मोनोरेल कुठे गेली ती सांगा, संगीत कारंजा एक महिन्यामध्ये उभा करतो म्हणून सांगितलं, तो कुठे गेला तो सांगा. असे अनेक विषय त्यांनी हे बुमरँग झालेले आहेत. थंड दहशतवाद नष्ट करण्यासाठी येणाऱ्या वि विधान लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे उमेदवार विनायक राऊत साहेबांना प्रचंड मताने विजयी करण्याचं या ठिकाणी आव्हान करतोय. मागं पाठीमागून सांगितलं की आता अनेक लोकांचं बोलायचं आहे म्हणून मला थोडंसं थांबावं लागतं, परंतु जे बोललो आहे ते सत्य बोललो आहे, जे बोललो आहे ते दीपक केसरकर बोलले हे मी या ठिकाणी तुमच्यासमोर आणलं आहे. आणि या ठिकाणी एकच सांगेन की वेंगुर्ल्या शहराच्या जखमा आजही आजही जीव आजही ताज्या आहेत. वेंगुर्ल्या शहराच्या वेंगुर्ल्या झालेली दहशत ही त्या ठिकाणची दीपक केसरकर ही हा विषय घेऊन मांडत होते. दीपक केसरकरांनी वेंगुर्ल्या शहरामध्ये सांगावं की दहशतवाद संपला तर तो कसा संपला याचं उत्तर त्यांनी वेंगुर्ल्या शहरामध्ये जाऊन द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगेन. आणि विनायक राऊत यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यांची निशाणी आहे ज्या मशाल, मशाल हे तीन नंबरचं बटन दाबून विनायक राऊत साहेबांना प्रचंड मताने विजयी करा एवढंच आवाहन करतोय आणि याच ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.